पंचगंगा तीरावर गाव कोलवाडी सुंदर, विठू बिरुनी मांडल ठाण खडकाच्या माळावर, वड तोरण्या माळावर रवलली शान, सेवेला पुजारी नारायण. विठ्ठल बिरदेव दादा गरड घोड्यावर स्वार, देवाजीची सेवा मांडली गरडाच्या पत्रीवर, देवाजीच्या अंगावर सवर्णाची कांबळ, पूजा होते देवाजीची सांज सकाळ. घाट आणि दुपारती पंचारती लावून वात, दुपारत फिरते रावळाच्या भवत, दुधाने कापराचा झाला तांब्या जाळ, विनवी तो देवा तुझला मी पुजाऱ्याचा बाळ. विठ्ठल बिरदेवाचा वरदा हाय माझ्या शिरावर, वेळ लावू नकोस डिंब्या थाप मारी ढोलावर. सुंबरान मांडल मांडल सुंबरान मानाला कोणाला, या माझ्या हारीला हारीला व, यार जोड्याला जोड्याला व. मारू माझ्या गावड्याला गावड्याला व, भगतीच्या पुतळ्याला पुतळ्याला व, गावातल्या धन्याला धन्याला व, कल्लेश्वर देवाला देवाला व. पंथाच्या बाळाला बाळाला व, साऱ्या विघ्न काळाला काळाला व. मायवाच्या बंधूला बंधूला व, कामाबाईच्या पतीला पतीला व, वनकाशी लिंगाला लिंगाला व, अवघड कानाला कानाला माळिक रायाला रायाला वे, साधू माळिक रायाला रायाला.
अवघड कानाला कानाला
वाडी गावाला गावाला वे, आसोबाया देवाला देवाला वे, वंदन मी करून करून वे, तो माझ्या मार्गाला मार्गाला. देवाला देवानी वे, देवाच्या देवानी देवानी वे. मग मलदार मलदार वे, याचा प्रधान प्रधान वे, केला त्याने तयार तयार वे, केला त्याने तयार तयार. अरे गावा कोलवाडीला खडकाच्या माळाला जुडीच्या देवाने बसलेल्या जाग्याला बरं का अंगाची मळ काढली, मळीचा लाटा केला, त्याचा पुतळा बनवला आणि त्याला साजीवंत केलं. वेद विद्या लागलं होतं देव शिकवाय त्याला त्या वेळेला.
लागलं होतं बरे का विद्या शिकवायला भगवंताने बरे का पुतळ्याला लागलं होतं बरे का सांगायला. काय लागलं होतं बरे का पुतळ्याचं नाव बरे का ठेवायचं पाहिजे असं ती अवघाला त्यावेळेला.
त्याला तान्या बाळाचं सोमा मालदार असं नाव ठेवलं त्या सती धर्माला.
होय
बागलवाणी टोपी दिली डुईला, नेरुवानं सदरा दिला घालायला, केळपंथी धोतर दिलं नेसायला त्याला त्या वेळेला.
असं बरे का साजीवंत बरे का बाळ तयार केला होता बरे का जोडीच्या देवाने त्यावेळेला.
नवरत्नाची जाडी दिली खांद्याला, हातामध्ये मालदार छडी दिली, पायामध्ये सोन्याचं खडावं दिलं घालाय त्याला त्या वेळेला. आणि सोन्याच्या पावलानं निघून जायचं गावा कोलवाडीला. त्या प्रकार कडीपार कट्ट्याला कलीच्या भगवान दिसल तुला त्या वेळेला.
असं लागलं होतं बरे का बाळ भगवंत बरे का बाळाला सांगाय त्यावेळेला.
अरे बोलायला लागलं या सांगायला लागलं, बोला गायला या लागलं. निघून या जायाच गावा कोलवाडीला, कडिया पार या कट्ट्याला. त्याच्या अंगाला इटी पट दंडाला बघवया त्याच्या या अंगाला. कलिशया मग बावाला, अरे बूट सांभाळून या, बूट सांभाळून या, सांभाळून काय बोला. बोल त्यांनी ऐकून, बोल या घेतल ऐकून. सोन्याच्या पावलानं या निघून या चालला गावाया कोल या वाडीला. रान पाहिलं या कलिशा या देवाला, नेत्रान त्यान पाहिलं. नमस्कार लागला लागला या करायला कलिशा माझ्या या देवाला. अरे बरं का नेत्रानं लागला होता बरं का असणाऱ्या कलिशा भगवंताला बघायला. राम लांबूनच राम राम केला त्याला त्या वेळेला असणारा बरं का तो कलिशा भगवान सोमा मालदारला काय लागला बोलाय त्या वेळेला.
काय लागला होता बरे का करीशा भगवंत बरे का सोमा मालदार बाळाला काय लागला होता बरे का बोलायला.
बाबा रे बर का केलेला नमस्कार कुणाचा सांगावं मला म्हणल्यानंतर बर का सोमा मालदारा लागला बोलायला. मी विठ्ठलाचा मालदार आणि बिरदेवाचा दास सुद्धा लागला होता सांगायला. कशाच्या कारण हे न केलास माझ्याकडे त्या वेळेला.
असं लागला होता बरे का भगवंत विचारायला सोमा मालदारला त्या वेळेला.
अरे बोला याला बघा लागला,
आ बघा लागला.
याला बघा लागला, कशा याच्या बघा कारण ये बाबा कसा केला. करताच्या बघा माळाला, करताच्या बघा जाग्याला, याच्या माझ्या देवाने टाकलं त्याने बघा आशाने.
घोडा बघा बांधला, जागा लागलं बघा मागायला, जाग्या याच्या बघा काय आलो देवा तुझ्याकडे. म्हातारला लागला होता बरं का कलिशा भगवान बोलायला, बाबा रे कशाच्या कारण आलास बरं का माझ्याकडे त्या वेळेला.
एवढं बरे का सांगताच बरे का लागला होता सोमा मालदार काय बोलाय त्यावेळेला.
देवा विठ्ठलाचा मल्हार बिरदेवाचा दासू जोडीचं गाव गरड घोड्याचं गावा कोलवाडीला आल्या त्या वेळेला गरड घोडा बांधायला जागा लागल्यात मागायला, म्हणून देवा तुमच्याकडे आलोय म्हणून लागला होता सांगाय त्या वेळेला.
एवढं बरे का सांगताच बरे का कलिशा भगवान काय लागला होता बरे का सोमा मालदारला बोलायला.
बाबा रे गावचा सर्व साऱ्या गावाचा विचार घेईन आणि मग सांगेन म्हणल्यानंतर काय लागला होता बरं का असणारा कलिशा भगवान बोलाय त्या वेळेला.
काय लागला होता शाहीर बोलाय त्यावेळेला.
उदळीन जीव तुझ्या पायी पायी र, उदळीन जीव तुझ्या पायी, उदळीन जीव तुझ्या पायी, विठू फिरू र, उदळीन जीव तुझ्या पायी. उदळीन जीव तुझ्या पायी पायी र, उदळीन जीव तुझ्या पायी, उदळीन जीव तुझ्या पायी, विठू फिरू र, उदळीन जीव तुझ्या पायी. मंगळाची कोर तुझ्या डोई शोभून दिसती आलई, उदळीन जीव तुझ्या पायी पायी र, उदळीन जीव तुझ्या पायी, उदळीन जीव तुझ्या पायी पायी र, उदळीन जीव तुझ्या पायी.
तुझा भंडारा लेता कपाळी, पळाल दुःख सार झालो मी सुखी. तूच पांडुरंग तूच साई, तुझ्यामध्ये जग पाहतोय. उधळीन जीव तुझ्या पायी, पायी उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी, पायी रे उधळीन जीव तुझ्या पायी. असणारा कलिशा भगवानाला सांगायला, बाबा रे मी अंगचा नसून सर्व साऱ्या गावाचा विचार घेतो आणि मग सांगतो म्हणून लाला सांगाय त्या वेळेला.
जसं बरं का सगळ्या गावाचा विचार घेतो आणि काय ते तुम्हाला सांगतो एवढं लागला होता बरं का कलिशा भगवान बरं का तुम्हा बांधारला लागला होता बरं का सांगायच्या वेळेला.
बाबा रे बरं का त्या असणाऱ्या कलिशा भगवंतानं सर्व साऱ्या गावाला नऱ्या तराळा बोलवून घेतलं, दौंडी द्यायला लावली. त्या वेळेला सर्व सारा गाव जमा गोळा केला त्या गरीबाला.
जसं बरं का गाव जमा गोळा झालं पर कट्ट्याला रे त्या कलिशा भगवंताच्या जवळल्या बाजूला
जसं लागलं होतं बोलायला बाबा रे त्या वेळेला असणाऱ्या सर्व गावाच्या गावाला काय बोलायला आला त्या वेळेला.
काय लागला होता बरं का कलिशा भगवंत सांगाय त्या वेळेला.
बोलायला लागला या सांगायला लागला, गावा कोले वाडीला या गावा कोले वाडीला, खडकाच्या याव रगा माळाला व दोघ द्यावया आल्या. जागा लागले मागायला वय जागा लागले मागायला, ती मला उजवळ आली मला पाठवळ, याच्या याव रगा देवाला जागा बघाया याईचा. किती बोलू किती माझ्या बिरू देवाला, सांगू किती बोलू किती माझ्या बिरू देवाला, फुलं काही ताळवा दिल तेला याव दिल तेला या सुंदरान मांडल, सुंदरान मांडल, तोड तोड गाऊया, देव सेवा करूया. बारी जाऊ दे दुसऱ्याला, म्हणजे शैरव विकाराला, शैरव विकाराला या माझ्या जोडीदाराला.
कोल्हापूर या जिल्ह्याला करवीर तालुका, तालुक्याच्या या बाजूला उजळावाडी गावाला देव कसयो आसोबा बसला गादीला. दुष्काळ पडला बघा कोल्हापूर जिल्ह्याला. कोल्हापूरचा राजाला हुडकता आसोबाला, आसोबा देवाला घेऊन गेला राजवाड्याला. राजवाड्याला जाताच हातभर दाढी मितभर मिशाचा, लोक लागले देवाला बघून बघा या साईला.
काय ग कुठं काय चाललंय? हा,
झालं बघा या सती योगाला, आला कली योगाला.
काय म्हणलं? हा हा हा. काय विशेष आणि?
लोक लागले हसायला म्हणून आसोबा देव नाव पडले जाग्याला. देवा तुळशीदाचा माळिंगराया शिराचा वर.
एक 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 मिनिट थांब जरा बाजूला आहे.